आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा मात्र नक्की देऊ शकतो. स्वामी संगीता व्लॉगमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. बघा, हा आत्मविश्वास मग आपल्या स्वतःमध्ये कसा निर्माण होईल, तर स्वतःमध्ये चांगले परिवर्तन घडवून आणायचं. त्यासाठी काय करायचं, तर स्वतःला लहान लहान टार्गेट द्यायचं, नियोजन करायचं आणि कृतीतून ते पूर्ण करून करून घ्यायचं आणि स्वतःला thank you म्हणायचं, व्हेरी गुड बोलायचं. त्यामुळे कसं तर आपण हॅप्पी आनंदी राहतो. आणि कसं मग आता अजून हे आपलं टार्गेट, छोटं टार्गेट दिलं होतं आपलं, ते पूर्ण केलं आपण. आता पुढचं नियोजन करायचं आणि ते पूर्ण करायचं आणि हे असेच म्हणजे हे शृंखला पुढे पुढे चालू ठेवायची. आणि हे केल्यामुळे काय होईल, तर आपला आत्मविश्वास वाढेल, आपण आनंदी राहू, आपली कार्यशक्तीसुद्धा वा वाढ वाढेल आणि जे आपण ध्येय ठरवलं आहे ते पूर्णसुद्धा होईल. आणि यातून काय होईल, तर आपण यशस्वी होऊ. आपण आपले ध्येय पूर्ण झालं म्हणजे आपले आपण यशस्वी झालो. आपण ठरवलेले कार्य जर आपण त्यामध्ये ठरवलं की आपल्याला हे करायचं आहे आणि आपण जर त्यामध्ये यश मिळवलं तर खरंच खूप मोठं आनंद असते, ते म्हणजे शब्दात मांडू शकत नाही. आणि मग त्यामुळे काय होईल, तर एक आयुष्याची एक नवी घडण सुरू होईल. तिथून एक वेगळंच आयुष्य सुरू होत असते. ज्या ज्या ठिकाणून आपण यशस्वी होत असतो त्यातून आपली सगळी लाईफस्टाईल, बोलणं, खाणं पिणं सगळंच चेंज होत असते. आणि म्हणजे अशा पद्धतीनं कसं आयुष्य की एकाच या जन्मी जणू नवी जन्मेन मी, म्हणजे हे आयुष्य असंच आहे, आपलं आय आपलं आयुष्य असंच आहे. आपण स्वतःमध्ये चांगल्या चांगल्या सुधारणा घडवून आणायच्या, म्हणजेच एकाच ह्या जन्मी पुन्हा जन्म घ्यायचा. कसं काही लोकं कसं असतं, काही काही लोकांना कशाचं व्यसन वगैरे लागलेलं असते, ते सुटत नाही वगैरे, पण जेव्हा ते सोडतात वगैरे तेव्हा असं त्यांच्यामध्ये इतका परिवर्तन होऊन जाते की वळखायला येत नाही. तर तसं चेंज स्वतःमध्ये करायला पाहिजे. जर कधी स्वतःमध्ये काही म्हणजे वाईट सवयी असतील तर त्या वाईट सवयी सोडायच्या. तर त्यासाठी स्वतःला छोटं टार्गेट द्यायचं, आज एवढं म्हणजे छोटं टार्गेट, मग ते पूर्ण करायचं. ते पूर्ण झालं की अजून थोडं मोठं द्यायचं. असं असं करू करू छोटं छोटं टार्गेट जर पूर्ण केलं तर ते एक दिवस आपल्या हातून ते मोठं कार्य होत असते. तर आपण निवडला स्पर्धा परीक्षा क्षेत्र आणि आपण M P S C combine group B C बद्दल बोलत असतो या व्हिडिओवर आता सध्या तरी. तर त्याचाच अभ्यास सुरू आहे. तर दोन दिवसामध्ये मी काय अभ्यास केली ते सांगत आहे. आणि मला एक कमेंट होती की कंबाईन ग्रुप बी सीसाठी कोणती म्हणजे पुस्तकं वापरायला पाहिजे. तर बघा, मी एक व्हिडिओ तसा केलेला आहे की स्पर्धा परीक्षा म्हणजे एम पी एस सीचा अभ्यास कशा पद्धतीने करावा, कोणती बुक लिस्ट वगैरे वापरावी हे सांगितलं आहे. सुरुवातीपासून कसा अभ्यास करायचा एक व्हिडिओ आहे. तुम्ही हे जी प्लेलिस्ट आहे M P S C mission M P S C नावाची जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये शोधाल तर तुम्हाला मिळून जाईल. तरी पण मी सांगत आहे. बघा, राज्यशास्त्र या विषयासाठी जो म्हणजे स्टेट बोर्ड आहे त्यामध्ये बारावी श बारावी स्टेट बोर्डचं पुस्तक आहे एक, त्यामध्ये राज्यशास्त्र म्हणजे भारतीय राज्य क घटना एकदम सोप्या पद्धतीनं दिलेली आहे. ते एकदा री रीड केलं तर संकल्पना पूर्ण क्लिअर होतील. आणि ते झाल्यानंतर तुम्ही भगीरथ प्रकाशनाचे किंवा एम लक्ष्मीकांत या दोनपैकी एक पुस्तक घेऊ शकता. मी सुरुवातीला भगीरथ प्रकाशनाचं वाचत होती, मग नंतर हे पुस्तक निघाली ते हे घेतली. तर त्यामुळे आता कसं झालं तर भगीरथ प्रकाशनचं आता ठेवून दिलेलं आहे, आता एकच पुस्तक वाचते एम लक्ष्मीकांत. अर्थशास्त्रामध्ये भगीरथ प्रकाशनाचं आहे, रंजन कोळंबे सरांचं, तेच वाचते. जे म्हणजे सुरू जेव्हा काही विद्यार्थ्यांना बघून वगैरे आपण घेतो तर मी दीपस्तंभचं सुद्धा घेतली होती. पण दोन दोन पुस्तके वाचण्यात का तेवढं ह्या नाही आहे, एकच पुस्तक वाचायची, पुन्हा पुन्हा वाचायची, तेव्हा त्यातूनच संकल्पना की क्लिअर होत असतात. भूगोलसाठी चौथी ते बारावीपर्यंतचे स्टेट बोर्ड आहे, तर ते ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पी वाय क्यू आणि अभ्यासक्रम ह्या गोष्टी बघूनच अभ्यास करायचा, स्मार्ट अभ्यास करायचा. कारण मला येस ना न मिळण्यामागे मी काय काय चुका केली ह्या बघ बघते मी. पुस्तकांचं ढीग ग गोळा झालेला आहे घरामध्ये, इतक्या पुस्तकं घेऊन ठेवली आहे. प्रत्येक विषयाच्या दोन दोन तीन तीन पुस्तकं माझ्याकडे आहे, तीन तीन काही पुस्तकं इतिहासाच्या तर चार पाच पुस्तके आहेत. त्यामुळे कसं असं नाही करायला पाहिजे, ह्या इथं चुका होते. एक व्हिडिओ मी करणार आहे की कोणत्या या कोणत्या चुका करू नये, यावर एक व्हिडिओ करीन मी, तर त्या तेव्हा सांगेन की कोणत्या चुका होतात आणि आपल्या आपलं कसं म्हणजे म्हणजे वर्ष वर्ष कसं वाया जातो आणि आपल्या हाती रिझल्ट का लागत नाही, तर ते मी सांगणार आहे दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. तर अभ्यासाचं म्हणजे अभ्यासाची दिशा जर व्यवस्थित असेल, मार्गदर्शन व्यवस्थित असेल, आपला संदर्भ ग्रंथ जर आपला व्यवस्थित असेल तर आपल्याला यश त्यामध्ये मिळत असते. तर सर्वात महत्त्वाचे आहे पी वाय क्यू अभ्यासक्रम. पी वाय क्यू अभ्यासक्रम हे असं म्हणजे पाठ राहिल्यासारखं झालं तरी चालेल. तर ह्या गोष्टीवरून आणि एक्झामना कोणती तरी एक टार्गेट घ्याय घ्यायची. सगळ्याच एक्झामचं आपण जर करत बसलो ना तर सगळ्यांचा अभ्यासक्रम वेगळा वेगळा असते आणि त्यामुळे हेही वाच तेही वाच तेही वाच आणि सगळंच गोंधळ होऊन जाते, रिव्हिजनला वेळ मिळत नाही आणि त्यामुळे रिझल्ट येत नाही. तर इतिहास भूगोल भूगोलाबद्दल सांगत होती मी. भूगोल तर त्यामध्ये चौथी ते बारावीचे स्टेट बोर्ड आणि हे स्टेट बोर्ड वाचत असताना पी वाय क्यू आधी वगैरे वाचून घ्यायचं, त्यावरून समजते की आपल्याला काय आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे आणि त्यामध्ये थोडं रेखांश वगैरे ह्या गोष्टी आहेत. तर अभ्यासक्रम पाहून केलं तर तुम्हाला समजून जाईल. तर आणि महाराष्ट्राच्या भूगोलसाठी दीपस्तंभ प्रकाशनाचं चांगलं आहे रिव्हिजनसाठी, किंवा ए बी सवदी सरांचं केलं तरी ते तर सगळ्यात बेस्ट आहे. संदर्भ म्हणजे खूप मोठं चांगलं पुस्तक आहे, त्यातूनच सगळे प्रश्न येत असतात. आणि इतिहासासाठी तुम्ही दहा इतिहासासाठी दहावी आणि अकरावीचे जुने स्टेट बोर्डचे पुस्तक आहे. अकरावीच्या महाराष्ट्राचा इतिहास आहे, बारावी दहावीचं आहे ते भा आधुनिक भारताचा इतिहास हे आहे. तर हे एकदम बेसिक गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्यातून येतात प्रश्न तसं. आणि संदर्भ ग्रंथ म्हण म्हटलं तर समाधान महाजन सरांचे आहे आधुनिक भारताचा इतिहास आणि महाराष्ट्राच्या इतिहासासाठी घाटा सर, यामधून तुम्ही अभ्यास करू शकता. यूट्यूबलासुद्धा खूप चांगलं गायडन्स केलेलं आहे खूप म्हणजे खूप सर लोकांनी, की त्यामध्ये व्हिडिओ तयार केलेले आहेत, त्या ते व्हिडिओ पण बघायचे. म्हणजे आपण जो चॅप्टर वाचतो त्या चॅप्टरबद्दल च्या व्हिडिओ बघितलं ना तर जास्त अजून क्लिअर होतात. काही मुद्दे आपल्या वाचनात येत नाही, ते व्हिडिओमध्ये क्लिअर होत असतात. आणि विज्ञान विषयासाठी सहावी ते दहावीचे स्टेट बोर्ड वाचायचं आणि त्यानंतर एखादा संदर्भ ग्रंथ घ्यायचं. कोणत्याही भरपूर प्रकाशनाचे ग्र संदर्भ ग्रंथ आहे, कोणतेही एकच घ्या. ज्ञानदीपचं आहे, दीपस्तंभचं आहे, अजून ते कोलते सर म्हणून वगैरे म्हणतात त्यांचं पण आहे, कोणतंही घेऊ शकता. गणित बुद्धिमत्तासाठी सतीश वसे सर आहेत किंवा आता ते संदीप ग एक संदीप सर म्हणून आहेत त्यांचं आहे, किंवा अजून कोणत्याही प्रकाशनाचं घेऊ शकता. गणित बुद्धिमत्तासाठी कोणतंही एक घ्या तुम्ही. बुक स्टॉलमध्ये वगैरे गेलं तर तुम्ही कोणत्याही प्रकाशनाचं घेतलं तरी गणित बुद्धिमत्ता काही चेंज होणाऱ्या नसतात. मराठीसाठी सुद्धा तसंच आहे. तर मी मोरा वार वाळंबे सरांचं सजेस्ट करीन आणि भगीरथ प्रकाशनांचं सगळं पी वाय क्यू दिलेले आहे ते पी वाय क्यूचं ते आणि म्हणजे एक नोट्स स्वरूपात दिलेले आहे. भ भगीरथ प्रकाशनांच्या सरांनी जे दिलेले आहे, सुनील रहांगडाले सर म्हणून आहेत, त्यांचे मराठी व्याकरणांचं आहे, तर त्यांनी खूप मस्त नोट्स काढलेले आहेत आणि त्यामध्ये सगळे आयोगाचे पी वाय क्यू दिलेले आहेत त्यांनी, तर ते प्रॅक्टिससाठी खूप चांगलं आहे. म्हणजे व्य कसं प्रकरण दिलेलं आहे, जसं संधी संधी हा प्रकरण आहे मराठी व्याकरणातील, तर संधी चॅप्टर झाल्या झाल्यानंतर एम पी एस सीचे पी वाय क्यू दिले, त्यामुळे खूप चांगला अभ्यास होते. आणि इंग्रजीसाठी मराठी मीडियमचे विद्यार्थी असतील तर बाळासाहेब शिंदे सरांचं इंग्रजी बेस्ट आहे. आणि इंग्र एखादा क्लास केलं तर एखादा क्लास केला तर क्लासचे नोट्स वगैरे त्या गोष्टी करू शकता तुम्ही. पर्यावरण हा मुख्य वि ला विषय आहे, त्यामध्ये तुषार घोरपडे स सरांचे किंवा आयोगाचे जे पे प्रश्न आहेत तेवढं केलं तरी पर्यावरणाचे प्रश्न सुटतात. पर्यावरणाचा वे वेगळा अभ्यास करण्याची गरज नाही, कारण दोन प्रश्न आहेत त्यावर. आणि चालू घ घडामोडी यासाठी रोजच्या न्यूजपेपर आहे त्यामध्ये त्यासाठी कारण आयोगाचे जे पेपर आहेत ना ते चालू घडामोडीवर कोणते प्रश्न येतात हे आपल्याला सर्वात आधी माहीत पाहिजे, त्यामुळे आपल्याला समजते की कोणतं वाच वाचायचं. तरी पण सांगते, सिम्प्लिफाईड किंवा परिक्रमांचं तुम्ही वाचू शकता किंवा इतरही दुसरे आहे से देवा जाधव सर वगैरे त्यांचं पण वाचू शकता, कोणाचंही वाचू शकता चालू घडामोडीसाठी. आणि सर्वात बेस्ट म्हणजे रोजचं न्यूजपेपर डोळ्याखालून जायलाच पाहिजे, त्यामुळे आणि कोणत्या गोष्टी वाचायच्या त्या पण आपल्याला माहीत पाहिजे.
तर त्यासाठी तुम्ही आयोगाचे पेपर पहा, ते प्रश्न पहा, प्रश्नावरून समजेल तुम्हाला की हे वा हे बा ह्या बातमीवर म्हणजे याच्यावर प्रश्न आलेला आहे, हे आपल्याला वाचायला पाहिजे, हे समजत असते. तर अशा पद्धतीनं म्हणजे मी सांगितलेले आहे की कंबाईन ग्रुप बी आणि सी मुख्य आणि पूर्व परीक्षेसाठी हे आपल्याकडे संदर्भ ग्रंथ असायला पाहिजे आहे. तर मी या दोन दिवसामध्ये काय केली, तर जे आता मी लोकसेवा पब्लिकेशनचे एकवीस हजार प्लस हा प्रश्नपत्रिका संच आहे तो बोलवलेली आहे, सिम्प्लिफाईडचं मासिक बोलवली आहे आणि परिक्रमाच्या दोन बोलवली आहे. तर ते काल आले मला, तर ते आले तर त्याच्यामध्ये मी ब्रिटिश सत्तेची स्थापना, आता कारण माझं इतिहासाच्या नियोजनानुसार सुरू आहे, तर त्यामध्ये पहिल्या चॅप्टरमध्ये तेहतीस पी वाय क्यू मी सोडवून घेतलेली आहे. आणि या दोन दिवसामध्ये काय काय केली, तर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर, भारतीय रेल्वे, राष्ट्रीय काँग्रेस हे यावर मी अभ्यास केलेला आहे. आणि राज्यसेवेचे पेपर होते माझ्याकडे पाच, तर त्यामध्ये आधुनिक भारताच्या इतिहास आणि महाराष्ट्राच्या इतिहासावर कोणते प्रश्न आहे हे वाचून घेतले. आणि चालू घडामोडीमध्ये जे very I am P me notes काढलेली होती म्हणजे प्रश्न स्वरूपात, ते मी रिवाईज केलेली आहे. गणिताचं फक्त परवाच्या दिवशी थोडं पाच सहा प्रश्न सोडवू शकले, काल तर अजिबात सोडवली नाही. आणि इंग्रजीमध्ये सुद्धा काही वाचली नाही. पण आजच्या मी नियोजन ठरवलेली आहे की काही झालं तर चालू घडामोडी आणि गणित बुद्धिमत्ता ह्या गोष्टी करायलाच पाहिजे. कारण कसं आपण हाऊसवाईफ आहे, घरात राहतो, तर हे जे विषय आहेत की जे हातातले मार्क म्हणजे ते मार्क देऊन जातात, इतर विषयाच्या तेवढं नाही. तर ह्या गोष्टीकडे जरा दुर्लक्ष होते. चालू घडामोडी तर माझा अभ्यास होतोच, पण गणित गणित बुद्धिमत्ता राहूनच जाते. त्यासाठी मी आजपासून असा संकल्प केले करत आहे की गणित बुद्धिमत्ता जर अभ्यास नाही झाला तर झोपण्याच्या आधी पाच प्रश्न तरी आयोगाचे स सोडवायचं, तेव्हाच झोपायचं, त्याशिवाय झोपायचं नाही, असं मी संकल्प करत आहे आणि पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. करा अभ्यास आणि चॅनल सबस्क्राईब.